CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जागतिक पर्यावरण दिनानिमित्त चोपडा नगरपरिषद व कॉन्ट्रॅक्टर गोलू पालीवाल यांच्या संयुक्त विद्यमाने वृक्षारोपण. 500च्या वर वृक्ष लागवड करण्याचा चोपडा नगरपरिषदेचा संकल्प. मुख्याधिकारी राहुल पाटील. जागतिक पर्यावरण दिनानिमित्ताने चोपडा शहरातील अमरधाम जवळील असलेल्या बखळ जागांवरील चोपडा नगर परिषदेचे मुख्याधिकारी राहुल पाटील, उपमुख्याधिकारी संजय मिसार, स्वच्छता निरीक्षक दीपाली साळुंके, जयेश भोंगे, व्ही. के. पाटील, विद्युत निरीक्षक महेश जंगले, संदीप गायकवाड यांच्यासह नगर परिषदेचे अधिकारी, कर्मचारी, कॉन्ट्रॅक्टर गोलू पालीवाल यांच्या हस्ते महावृक्षारोपण करण्यात आले. यावेळी निंब नारळाचे झाड, वड, पिंपळ, चिंच, आंबा, बाभूळ यासह विविध प्रकारची झाडे लावून वृक्ष संवर्धन करून पर्यावरण जागृती निर्माण केली पाहिजे. त्यातूनच या पर्यावरण वृक्ष संवर्धना नागरिकांनीही मोठा सहभाग घेतला पाहिजे व पर्यावरण समतोल राखण्यासाठी कॅरी बॅग न वापरता कापडी पिशव्यांचा वापर करावा, असे आवाहन चोपडा नगर परिषदेचे मुख्य अधिकारी राहुल पाटील यांनी केले आहे. ज्यावेळेस आपण कचरामुक्त व प्लास्टिकमुक्त शहर, घरात साठवलेला कचरा घंटागाड्यातच टाकू, नगर परिषदसाठी सहकार्य करावे, यातूनच शहर रोगमुक्त होईल. आणि आजच्या दिवशी शहरातील नागरिकांनी स्वच्छतेची शपथ घेऊन स्वच्छ शहर व एक घर प्रत्येक घरी एक झाड या संकल्पनेतून प्रत्येकाने एक झाड लावावे, असे आवाहन केले आहे. यावेळी चोपडा नगर परिषदेचे अधिकारी, कर्मचारी यांच्या वृक्षारोपणासाठी त्यांचा मोठा सहभाग लाभला. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
GPS लागतात. पाणी आहे का त्याच्यात? द्या बरं.
हो, दोन्ही दो.
जुगल भाऊ फोटो.
लावलं का?
झाले.
नाही,
झारी आणि झारी.
ओलावा करून लावा, याचा ओलावा करून घ्या. हा, आणि
जगेल जगेल.
या दादा, तुम्ही येऊन जा तुमच्या बॅनर. हा, मग काय आभार प्रदर्शन तर करावं लागेल ना. एक छोट्याशा माणसाचं तुम्ही इतकं मनावर घेऊन काम केलं. नमस्कार, मी विजय विनोद पालिवाल आणि मी कॉन्ट्रॅक्टर असून साहेबांनी माझी एवढ्या लहान व्यक्तीची दखल घेऊन ह्या गार्बेज म्हणजे गार्बेज म्हणण्यापेक्षा इथं डम्पिंग यार्ड तयार झालेला होता, काही वर्षापासून तयार झालेला होता. परंतु साहेबांना एक विनंती करतात त्या क्षणी त्यांनी JCB आणि 8 ते 10 दिवस JCB चालवून 8-10 ट्रॅक्टराच्या साह्याने 8-10 दिवस लागलेले आहेत या ठिकाणी हा सगळा गार्बेज उचलायला. या अर्थी किती गार्बेज असेल या ठिकाणी आणि गार्बेज उचलल्यानंतर याचं कसं रूपांतरण साहेबांनी केलेलं आहे हे सर्व जिवंत उदाहरण आणि याबद्दल मी यांचे मनस्वी आभारी आहे. आणि जंगले साहेबांनी देखील या ठिकाणी खूप अथक परिश्रम घेतले, वारंवार त्यांनी गाड्या पाठवल्या पाण्याच्या आणि साफसफाई मोहिमेत खूप मदत केली आणि एवढ्या लहान व्यक्तीचं यांनी शब्दाला मान देऊन एवढं मोठं कार्य केलं. आणि आज परत सांगितलं की या ठिकाणी आपण अजून 200-300 झाडं लावू, आहे जागा साफ करून व्यवस्थित तिला डेव्हलप करू. म्हणजे यांचा मनाचा मोठेपणा या ठिकाणी जाणवून दिसतोय. त्यामुळे मी नगरपालिकेचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. या ठिकाणी साधारणतः 300 ते 400 झाडांचा अजून मानस साहेबांनी मला या ठिकाणी शब्द दिलेला आहे की आपण गोलूभाऊ या ठिकाणी अजून कमीत कमी 200-300 झाडं लावू.
आज 5 जून जागतिक पर्यावरण दिवस म्हणून हा दिवस संपूर्ण जगात साजरा केला जातो. आज जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून आज नगरपालिकेमार्फत जे आपलं जुनं अमरधाम आहे त्या या जागेवर यापूर्वी GVP होता. GVP म्हणजे गार्बेज व्हल्नरेबल पॉईंट. खूप मोठ्या प्रमाणावर कचरा येथे साठलेला होता. त्यामध्ये आमच्या काही मक्तेदाराचे कर्मचारी असतील, काही आमचे जे आस्थापनावरचे जे सफाई कर्मचारी असतील, यांच्या देखील त्या चुका होत्या की ते इथे अमरधामजवळ कचरा टाकत होते. मोठ्या प्रमाणात इथे डम्पिंग होत होते. जवळपास 80 ते 100 ट्रॅक्टर इथला कचरा आपण साफ केलेला आहे. आणि इथे आपण आज या पर्यावरण दिनाचं औचित्य साधून आज आपण जवळपास 100 वृक्ष येथे लावत आहोत आणि या जागेचं सुशोभीकरण करत आहोत. यामध्ये जो सर्वात मोठा जो वाटा आहे तो आमचे जे मित्र आहेत विजय पालीवाल यांचा आहे. यांनी ही तक्रार की इथे मोठ्या प्रमाणात डम्पिंग होते याची तक्रार आमच्याकडे केली आणि आमची चूक आमच्या लक्षात आणून दिली आणि इथं काहीतरी करावं असं आम्हाला वाटलं आणि यासाठी आम्ही आज इथे 100 वृक्षांची लागवड करत आहोत. आणि पर्यावरण दिनाच्या निमित्ताने मी नागरिकांना आवाहन देखील करेल की त्यांनी देखील फक्त ही नगरपालिकेची जबाबदारी नाही, वृक्ष लागवड करणं, ते संगोपन करणं, प्लास्टिक बंदी करणं, तर ही सामूहिक जबाबदारी आहे आपली. तर नागरिकांना देखील आव्हान आहे की त्यांनी देखील वृक्ष लागवड करावी, त्याचं संवर्धन करावं, प्लास्टिक कॅरीबॅगऐवजी कापडी पिशव्यांचा वापर करावा आणि जो आपल्या घरातील जो कचरा आहे तो गटारीत न टाकता, रस्त्यावर न फेकता ओला आणि सुका वेगवेगळा करून घंटागाडीत टाकावा, असं नागरिकांना आवाहन करतो. आणि जर आपण असं केलं तरच खऱ्या अर्थाने आपण पर्यावरण दिवस हा साजरा करू शकू असं मला वाटतं.